शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी मी थोडक्यात माहिती सांगते. एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस हा अण्णाभाऊ साठे यांचा जन्मदिवस. हे वर्ष त्यांच्या जन्मशताब्दीचे वर्ष आहे. त्यानिमित्ताने अनेक संस्था, संघटना विविध उपक्रम राबवतील. कुणी त्यांच्या साहित्याचे अभिवाचन करतील, कुणी त्यांच्या साहित्यावर चर्चा घडवून आणतील, त्यांच्या कथा कादंबऱ्यांवर निघालेले चित्रपट पुन्हा दाखवले जातील, कुणी दूरदर्शनच्या वाहिनीवरून त्यांची चरित्र मालिका प्रदर्शित करतील. त्यानिमित्ताने त्यांचा जीवनपट पाहणे उद्बोधक ठरेल. अण्णांचे लहानपणचे पाळण्यातले नाव होते तुकाराम. आई वडिलांनी त्यांना देहूच्या संतांचे नाव ठेवले. तुकाराम सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगावचा. या छोट्याशा खेडेगावात भाऊ आणि वालूबाई यांच्या पोटी तो जन्मला. भाऊ आणि वालूबाई यांना एकूण चार अपत्ये झाली. थोरली भागूबाई, दुसरा तुकाराम म्हणजेच अण्णा, तिसरा शंकर आणि चौथी जाई. मात्र घरातील लोक तुकारामाला अण्णा म्हणू लागले. हेच अण्णा पुढे शाहीर अण्णाभाऊ साठे या नावाने प्रसिद्ध पावले. अण्णा ज्या समाजात जन्मले त्यांचा पारंपरिक व्यवसाय दोरवळणे, नाडा, सोंदूर, चराट वळणे हा होता. घरची थोडी शेती होती, पण ती अगदीच तुटपुंजी. जोडीला केरसुन्या बनवून विकणे हे काम चाले, पण एवढ्याने प्र घर प्रपंच चाले ना, म्हणून त्यांचे वडील भाऊराव साठे मुंबईला गेले. तिथे मिळेल ते काम करू लागले. पोट माणसाला शहाणपण शिकवतं, विचार करायला लावतं, काम करायला उद्युक्त करतं. मुंबईत चार पैसे मिळवून भाऊराव साठे घरी पैसे पाठवू लागले. तुक्याला शाळेत धाडा असं पत्र पाठवू लागले. तुकाराम म्हणजे अण्णा दोन तीन दिवसच शाळेत गेले, पण मास्तरांनी रूळ फेकून मारल्यामुळे त्यांनी शाळा सोडली ती कायमचीच. मग अण्णा गावभर भटकू लागले. जंगल डोंगरदऱ्या पालथ्या घालू लागले. मैदानी खेळ खेळू लागले. दांडपट्टा चालवू लागले. पोपट, साळुंकी, सुतारपक्षी, डोंबाऱ्याचे खेळ, पालख्या, मिरवणुका पाहू लागले. लोकगीत पाठ करू लागले. पोवाड्या लावण्या म्हणू लागले. त्यांचा आवाज सुरेल होता. ते टिपेच्या आवाजात पोवा पोवाडा म्हणत. वृद्ध मंडळीकडून त्यांना शिकारकथा, शौर्यकथा ऐकायला मिळाल्या आणि त्या शौर्यकथा ते दोस्त मंडळींना सांगू लागले.
त्यांची कथा सांगण्याची हातोटी होती, त्यामुळे ऐकणारे भारावून जात. अण्णा शिकेल शिक शिकले ते असे, ते समाजाकडून शिकले, निसर्गाच्या शाळेत शिकले. त्यांनी समाजाचं, सृष्टीचं बारकाईने निरीक्षण केलं. पुढं तेच त्यांच्या साहित्यात उतरलं आणि त्यांना कथा कादंबऱ्याचे विषय त्यांच्या आजूबाजूच्या समाजातून, परिसरातून मिळाले. हेच त्यांचे खऱ्या अर्थाने अनौपचारिक शिक्षण होय. मात्र अण्णांना लहानपणी दारिद्र्य भोगावं लागलं. उपेक्षाही वाट्याला आली. पोटात भूक होती, असहायता होती, आशा निराशा होती. अशी सुख दुःखांची अकरे वर अकरा वर्ष वाटे गावात गेली आणि वाटे गावात पोटा पाण्याचा प्रश्न सुटेना म्हणून त्यांच्या वडिलांनी सर्वांना मुंबईला न्यायचे ठरवले आणि एके दिवशी कुटुंब मुंबईच्या दिशेने निघाले. भाडे खर्चाला पैसे नव्हते म्हणून चालतच निघाले. डोक्यावर बोचके घेऊन मजल दर मजल करीत ते मुंबईला आले. चालत असताना पोरांच्या पायाला फोड आले. पायात चपला नाहीत, पोटात अन्न नाही, काही नाही, मान नाही, प्रतिष्ठा नाही, शिक्षण नाही, काही नाही. अगदी धर्मशाळेत मुक्काम, तर कधी कुणाच्या शेतात काम मिळाले तर तिथेच चार आठ दिवस काढ, असे करत दोनशे वीस मैलांची वाट तुडवत ते मुंबईला आले. राहायला घर नाही म्हणून भायखळाच्या एका चाळीत जिन्याखाली राहू लागले. परिस्थिती माणसाला मजबूर बनवते, पण योग्य वेळ येताच बंडखोर माणसे ती परिस्थिती झुगारून स्वतःची वेगळी वाट निर्माण करतात. अण्णांनी पोटासाठी अनेक कामे केली. सुरुवातीला डोक्यावर कपड्याची पेटी घेऊन फिरस्तीचे काम मिळाले. व्यापारी पुढे चाले, अण्णा आणि अण्णा मागून ओरडत फिरत. त्याबद्दल त्यांना दिवसाचा एक रुपया मिळे. अण्णा चालता चालता दुकानाच्या पाट्या वाचत. पूर्वी कशी तरी बाराखडी शिकले होते, आता वाचन सुरू झाले. अक्षराला अक्षर जुळू लागले, त्यांचा अर्थ समजून घेऊ लागले. अनुभवाच्या शाळेत त्यांचे शिक्षण सुरू झाले. याच अनुभवातून अण्णा साक्षर साक्षर झाले. आणि अण्णांच्या फिरतीची नोकरी काही कायमची नव्हती. मग ती नोकरी गेली की अण्णा दुसरी नोकरी शोधत. कधी घरगड्याचे काम तर कधी हॉटेलात कपबशा विसळण्याचे काम अण्णांनी केले. अगदी हमाली, बूट पॉलिश, डोअर किपर, कुत्रा सांभाळणारा नोकर अशी अनेक कामे अण्णांनी केली. अनेक भूमिका त्यांनी निभावल्या. आणि शेक्सपियर या इंग्रजी नाटककाराने म्हटलंय, जग ही एक रंगभूमी आहे आणि आपण त्या रंगभूमीवरचे कलाकार आहोत. अण्णांच्या वाट्याला अनेक भूमिका आल्या आणि त्यांनी त्या मनापासून केल्या. या भूमिका करत असताना त्यांनी माणसांचे निरीक्षण केले, त्यांचे व्यवहार जवळून पाहिले, त्यांची भाषा, पेहराव पेहराव, लघवी, वर्तन जवळून अनुभवले. हेच अनुभव त्यांना लेखन साहित्य म्हणून पुढे उपयुक्त ठरले.
अण्णांच्या नातलगांचे तमाशाचे फड होते. अण्णा त्या फडात काम करू लागले. त्यासाठी महाराष्ट्रभर फिरू लागले. उभा महाराष्ट्र त्यांनी पाहिला. तेथील ग्रामीण जीवन जवळून पाहिले आणि महाराष्ट्रातील दऱ्याखोरांचे, नद्यानाल्यांचे निरीक्षण केले. तमाशात ते लावण्या म्हणत, पेटी तबला वाजवत, सारंगी, ढोलकी, बुलबुल ही वाद्य वाजवत. कुठले प्रत्यक्ष प्रशिक्षण न घेता ते पाहून पाहून शिकले. त्यासाठी वेगळी शिकवणी लावली नाही. ते बहुगुणी होते. वेळ पडल्यास स्त्री भूमिकाही ते करत. कधी राजपुत्र, कधी झिलकरी, कधी ढोलक्या अशा भूमिका करत. पूर्वी तमाशात अश्लील बोलले जात असे म्हणून महिला तमाशा पाहत नसत. अण्णांनी त्यातील वात्रटपणा काढून त्याला नवीन रूप दिले आणि त्याचे लोकनाट्य असे नामांतर नामांतर केले. आणि या लोकनाट्याने जनजागृतीचे काम केले, लोकांना नवीन विचार देण्याचे काम केले, समाजात बदल घडवून आणण्याचे काम या लोकनाट्याने केले आणि ते समाज शिक्षणाचे काम करू लागले. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत, गोवा मुक्तीच्या संग्रामात आणि सीमा प्रश्नांच्या आंदोलनात अण्णांच्या लोकनाट्याचे भरीव कामगिरी केली. त्यांनी भरीव कामगिरी केली आणि अण्णांना गरिबांबद्दल सहानुभूती होती. कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, मजुरांचा जो पक्ष तो अण्णांचा पक्ष म्हणून अण्णा कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते झाले आणि त्यांना पक्षाचे व्यासपीठ मिळाले. आणि या व्यास व्यासपीठाचा वापर करून ते सामाजिक काम करू लागले, जनजागृतीचे काम करू लागले. त्यांनी लाल बावटा नावाचे कला पथक काढले आणि या पथकाच्या माध्यमातून ते आपले विचार व्यक्त करू लागले. त्यांच्या जोडीला शाहीर अमर शेख व शाहीर गव्हाणकर हे प्रसिद्ध शाहीर होते. अण्णा स्वतः कवने करीत, पोवाडे रचत, लावण्या लिहित, पण त्यात प्रबोधनाच्या परिवर्तनाचा विचार असे, सामाजिक बदलांचा विचार असे. अण्णांनी मराठी भाषा, मराठी संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा, महाराष्ट्राचा इतिहास याबद्दल प्रचंड अभिमान होता. पुढे अण्णांचे लग्न झाले. पाटण तालुक्यातल्या काळगावची कोंडूबाई त्यांची पत्नी झाली आणि ती अशिक्षित होती. पुढे एकोणीसशे बेचाळीस साली अण्णांना मुलगा झाला. त्यांचे नाव मधुकर ठेवले. त्याचे नाव मधुकर ठेवले. पण अण्णांचा आणि कोंडूबाईचा संसार फार काळ टिकला नाही. अण्णा कलावंत होते, लेखक होते, स्वच्छंदी होते. त्यामुळे त्यांचे आणि कोंडूबाईचे सूर जुळले नाहीत आणि एक पुढे एक एकाकी पडले, दोर तुटलेल्या पतंगासारखे. पुढे ते चिराग नगरच्या झोपडपट्टीत राहू लागले. साधेच कुडाचे घर, चंद्रमौळी झोपडपट्टीच म्हणा, उघडी गटारे, भयंकर डास, पोटासाठी चाललेला संघर्ष, भांडणे, हाणामाऱ्या अशा झोपडपट्टीत अण्णा राहत आणि तेथेच लेखन करीत. त्यांचे शिक्षण कमी झाले होते, पण अनुभवाच्या शाळेत ते तावून स सुलाखून निघाले होते. कृष्णा आणि वारण्याच्या खोऱ्यात त्यांचे बालपण गेले होते. तेथील जीवनावर आधारित अनेक कथा, कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या. अण्णांनी एकूण बत्तीस कादंबऱ्या लिहिल्या. त्या सर्वच गाजल्या. त्यात आग, आवडी, अहंकार, अलगूज, चित्रा, फकीरा, मास्तर, रत्ना अशा कितीतरी कादंबऱ्यांचा समावेश होतो. यातील आवडी, अलगुजनी, चिखलातील कमळ, फकीरा, माकडीचा माळ, वैजयंता आणि वारणेचा वाघ या कादंबऱ्यांवर चित्रपट निघाले आणि त्या कादंबऱ्या इतक्याच गाजले. अण्णांनी कादंबऱ्यांबरोबर अनेक कथाही लिहिल्या. त्यांच्या कथा मराठीच्या पाठ्यपुस्तकात अभ्यासल्या होत्या. त्यात मा माझं माहेर वाघधरा आणि स्मशानातील सोनं या कथांचा समावेश होता. शिवाजी विद्यापीठाने त्यांची फकीरा ही कादंबरी बी एच्या मुलांसाठी अभ्यासक्रमात नेमली होती. काही दिवस प्राथमिक शाळेची पायरी चढलेल्या आणि कॉलेजची पायरी कधीच न चढलेल्या अण्णांची कादंबरी कॉलेजच्या मुलांना अभ्यासासाठी नेमली होती. अण्णांनी आपली फकीरा ही कादंबरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अर्पण केली आणि आपल्या अर्पण पत्रिकेत ते लिहितात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीस या कादंबरीला प्रस्तावना भाऊसाहेब तथा वि स खांडेकर यांनी लिहिली आहे. अण्णांनी बावीस कथासंग्रह लिहिले, ते सर्वच गाजले. त्यात बरबाद्या कंजारी, भूताचा मळा, फरारी, गजाआड, खुळवांडी, नवती लाडी या काही कथासंग्रहांचा समावेश आहे. कम्युनिस्ट पक्षाचे काम करताना अण्णांना तुरुंगाची हवा खावा लागली. तुरुंगात असताना त्यांनी तेथील कैद्यांचे जीवन जवळून पाहायला मिळाले. त्यातील काही कैद्यांनी अण्णांना आपली जीवन कहाणी सांगितली. त्यातूनच गजाआड या कथासंग्रहाची निर्मिती झाली. अण्णांनी कथा कादंबऱ्याबरोबर वगनाट्यही लिहिली. त्यात अकलेची गोष्ट, खापऱ्या चोर, देशभक्त घोटाळे, नवे तमाशे, बिलंदर बुडवे असे काही वगनाट्य आहेत. तसेच त्यांनी शाहीर नावाचे कवनाचे पुस्तकही लिहिले आहे. अण्णांनी माझा रशियाचा प्रवास या शीर्षकाचे प्रवास वर्णन लिहिले आहे. कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ता म्हणून त्यांनी रशियाला म्हणून त्यांना रशियाला जाण्याची संधी मिळाली आणि त्या शिष्टमंडळात त्यांचा समावेश होता. रशियाहून परत आल्यावर त्यांनी हे प्रवास वर्णन लिहिले. एकेकाळी प्रवासाला पैसे ना पैसे नाही म्हणून आई वडिलांबरोबर वाटेगावपासून मुंबईपर्यंत चालत गेले आणि पुढे मोठेपणी विमानात बसून रशियाला गेले. विमानात बसल्यावर त्यांना लहानपणाचा पायी प्रवास आठवला असेल, पायाला आलेले फोड आठवले असतील. जीवन हे असं आहे, कधी सुख तर कधी दुःख. अण्णांनी ते दोन्ही समत्व बुद्धीने स्वीकारले. यशाने हुरळून गेले नाहीत की अपयशाने खचले नाहीत. आज अण्णा आपल्यात नाहीत. अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी ते आपल्यातून गेले. त्यांना एक एकोणपन्नास वर्षाचे आयुष्य लाभले आणि ते दीर्घ आहे असे म्हणता येणार नाही, पण त्यांच्या लेखनाने, चित्रपटांनी ते चिरंजीव झालेत. एका गरीब घरात जन्मलेला हा मुलगा पुढे शाहीर झाला. महाराष्ट्राच्या गळ्यातील ताईत झाला. त्यांच्या लावण्या ऐकण्यासाठी लोक जीवाचे कान करू लागले आणि त्यांचे चित्रपट पाहताना डोळ्यात प्राण आणू लागले आणि त्यांच्या कथा कादंबऱ्या वाचताना लोक थरारून जाऊ लागले. एक वेगळाच अनुभव आपण घेत आहोत याची जाणीव त्यांना होऊ लागली. त्यांच्या कथा कादंबऱ्यातील पात्रे अन्यायाविरुद्ध लढणारे आहेत, संघर्ष करणारे आहेत. महाराष्ट्राच्या मातीतील पेटून उठण्याचा, लढण्याचा गुण त्यांच्या पात्रातही आहे आणि या पात्राच्या माध्यमातून अण्णा अमर झाले. आणि अण्णांनी त्यांच्या लेखणीतून, वाणीतून, लोकनाट्याच्या माध्यमातून महाराष्ट्राची सेवा केली.